जिथे नाही तिथे खर्च नाही केला पाहिजे आणि जिथे हवं तिथे खर्च केला पाहिजे सरकारने, असं मला वाटतं.
बरं वाटलं. आम्ही सिनियर सिटीजन आहेत, तो आम्हाला पहिला लाईन दिली होती.
नाही फेस काय अहो, आम्ही मराठी माणसं आहेत, आम्हाला मुंबईत फेस करायला लागले तर बाकीच्यांनी काय करायचं? मुंबईत मराठी माणूस आहे तर मुंबई आहे, नाही तर गेली मुंबई.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे मतदारसंघात?
हवा कोणाची असू द्या, पण Shivsena येणार आमची, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
प्रॉब्लेम काय नाही, खूप पहिल्यापेक्षा या डिजिटलमध्ये ना खूप म्हणजे आपल्याला पहिला कसं फेस करायचं म्हणजे असं म्हणजे वोटर म्हणून आपल्याला कसं खूप रश असायची आणि आपली लिस्टमध्ये नाव पण नाही नव्हतं यायचं ना, त्यामुळे आता ते डिजिटल असल्यामुळे एका मिनिट आम्ही मोबाईलवर पण बघू शकतो पर्सनली. आणि तिथे गेलं तर एकदम म्हणजे आपल्याला एकदम गायडन्स पण भरपूर पोलीस आणि एकदम विंडोला जायला रश नाही काय नाही, असं एकदम खूप
उत्साह आहे असं आपण सांगू शकतात. सकाळी 7 वाजतापासून कार्यक्रम आपला जोरमध्ये चालू आहे. आता पण तुम्ही पोलिंग बूथमध्ये बघू शकतात, जाऊन आतमध्ये लाईन लागलेली आहे. समोरून पब्लिक यावर्षी खाली उतरले आहे आणि असं वाटतं की आज इलेक्शनला इतने साल में फर्स्ट टाइम ऐसा लग रहा है कि आज रियल में मतदान हो रहा है. फिर कुछ अलग इशू होता है कि पहले वोटिंग की है और सेकंड टाइम नहीं है, तो उनका ऐसे इसमें मोबाइल में दिखा था कि डिलीट हो गया है, लेकिन रियल होता है उनका. लेकिन कैसा है कि एक टाइम मतदान किया और एक टाइम नहीं होता है, तो फिर ऐसा रिजल्ट में हमारे मोबाइल रिजल्ट में ऐसा दिखता है कि नहीं मिलता उनका नाम.
BJP ची हवा आहे.
BJP ची हवा आहे.
हा, मग काय, एकदम फर्स्ट क्लास.
तुमचा अनुभव कसा होता?
BJP ची मोदी सरकार, अब की बार 400 पार मोदी सरकार.
पर्ची कट करके अंदर गिरा तब हम लोग वहाँ से साइड हुआ.
सगळे येऊन बघितले, ते आले तर जरा बरं वाटेल. आणि त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर परत वोटिंग आहे, त्याच्यामध्ये माहिती पडेल ना कोण आहे कोण नाही.
मी सिनियर होतो त्यामुळे मला वेगळी लाईन होती.
बेनिफिट भेटला. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे?
असं मी सांगणार नाही, पण मी मतदान केलं देशासाठी आणि जातीचं राजकारण करणाऱ्या लोकांच्या विरुद्ध केलं.
अनुभव छान होता, वेळ पण जास्त फार लागला नाही आणि कामही पटपट झालं, नाव लिस्ट वगैरे सगळं पटकन झालं. चांगला एक्सपिरियन्स होता. प्रॉब्लेम म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इन्फ्लेशन वाढलं आहे आणि तसं बघायला गेलं तर आहेत प्रॉब्लेम्स आहेत.
प्रॉब्लेम मतदान करण्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, पण आता जर तुम्ही बघायला आता माझी आता जर मुलाचे वगैरे नोकऱ्या एवढ्या कमी झाल्या आहेत आणि बेरोजगारी हा मोठा मुद्दा आहे. त्यासाठी लोकांनी एक चेहरा बघून नाही मतदान केलं पाहिजे, देशाचे प्रॉब्लेम बघून मतदान केलं पाहिजे.
त्याच्यामुळे मतदान झालंच पाहिजे ॲक्च्युली, कारण का मतदान झाल्याशिवाय आपल्याला चांगला नेता निवडता येणार नाही. हां, दुसरं आणि आपल्या आर्थिक स्थिती वगैरे सुधारता पण येणार नाही, त्यासाठी
मतदान करू शकलो नाही कारण की माझ्या नावाच्या पुढे PB लागलं होतं. PB म्हणजे पोस्टल बॅलेट. तर पोस्टल बॅलेट म्हणजे जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत त्यांना वोटिंग 3 दिवस पूर्व आधी कागद दिला जातो. पण मी स्वतः नॉर्मल पर्सन आहे, जो प्रोफेशनल आहे, माझ्या नावाच्या पुढे PB लागल्यामुळे मी वोटिंग करू शकलो नाही. त्यामुळे खंत वाटते की बाबा साहेबांना सोल्युशन घ्यायला मी मिठागर स्कूलमध्येही गेलो, तिकडचे सिनियर ऑफिसर बोलतात आता आम्ही काय करू शकत नाही, आम्ही बिझी आहोत, उद्या या.
नाही.
बोलू आज वोटिंग झाल्यावर उद्या येऊन त्याचा काय मला कारणामीमांसा करू शकत नाही. त्यांना विचारलं, प्रश्न विचारला की कसं काय तक्रार करू शकतो, ते तक्रार पण काय तुम्ही करू शकत नाही, काय घ्यायला कोणी नाही आता अवेलेबल.
थोडेसे दुविधा होत आहेत काही लोकांना, त्या ज्या मतदाराची पूर्ण प्रोसेस आहे त्याच्यामध्ये थोडासा डिले होतो आहे, त्याच्यामुळे अनेक लाईन आहे, उन्हाळ्यामुळे पण लोक वैतागतात आहेत, त्याचे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत, पण ठीक आहे, 5 वर्षात एकदा करायचं आहे तर काय हरकत नाही आहे.
खूप चांगला अनुभव होता, खूप चांगली गर्दी आहे आणि लोक उत्साहाने मतदान करतायत आणि परत एकदा 400 पार मोदी सरकार 100% गॅरंटी.
खूप लोक एकदम सकाळी 7 वाजल्यापासून सगळ्या मतदान केंद्रावर रांगच रांग आहे, म्हणजे पब्लिक एकदम जोशात मतदान करत आहे आज.
लोकांचे आहेत काही प्रॉब्लेम आहे तिथे. आता आम्ही मुलुंडवर फिरतोय तर काही लोकांच्या यादीत नाव नाही आहेत खूप लोकांचे. तर माझं लोकांना हे सांगणं आहे की पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही मतदान करायला याल तेव्हा लोकांनी 6 महिने पहिले यादीमध्ये नाव चेक करून घ्या आपापलं, कारण खूप लोकांचं मतदान होत नाही आहे.
आणि खूप बरेचसे काम केलेले आहेत त्यांचं सरकार आल्यापासून, खूप काही कामं झालेले आहेत, रोडचे झाले किंवा अनेक काही कामं. आता समृद्धी महामार्ग बघितला तुम्ही किंवा अनेक भिवंडी साईडला रोडसुद्धा चांगले बनलेले आहेत, रुंदीकरण.
मध्यंतरी तुम्ही मतदान केलं का?
नाही झालं. आधीच कोणी करून गेलेलं आहे.
कोणी करून गेलं? आणि
आम्हाला माहीत नाही, कोणीतरी करून गेलेलं आहे.
तुम्ही कंप्लेंट केली?
मी सांगलं अधिकाऱ्यांना भेटलो, ते बोलले तुमच्या नावाचे पेपर आधी तिथे दाखवले, कन्फर्म केल्यानंतर वोटिंगला परमिशन दिली बोलतात त्याला.
आणि मग त्याच्यावरती काय सोल्युशन त्यांनी?
नाही, त्यांनी सांगितलं आता एकदा एंट्री झाली तर झाली, आता परत होणार नाही वोटिंग.
वगैरे मध्ये चेक केलं की कुणी?
मी तिथं सगळं तिथं दाखवलं, त्याची एंट्री नाव माझ्या नावाची आणि माझ्या भावाच्या नावाची एंट्री आधीच झालेली आहे आणि कोणी आधीच करून गेलेलं होतं, एवढं त्यांनी सांगितलं. अधिकारी बोलले आता जे झालं ते झालं, आता नंतर त्याच्यावर काय करता येणार, कारण डबल वोटिंग होणार नाही एका नावाची, असं ते बोलले.